जेंव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. पंढरपूर विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यासमोरील सापडलेलं तळघर उघडण्यात आलंय. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघरात पाहणी केली. या तळघरातून मूर्ती आणि पादुका सापडल्यात, तर विष्णू बालाजी रूपातील 3 ते 4 फूट उंची असलेली मूर्ती सापडली. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाणी, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे हे तळघर उघडून आत गेले होते. त्यांना भग्न मूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्यात. विठ्ठल मंदिराजवळील हनुमान गेटजवळ हा दरवाजा सापडला. त्यात प्रवेश केला असता काही बांगड्यांचे तुकडे तसेच काही नाणी सापडल्याचं पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाणी यांनी सांगितलंय. एक खोली सदृश वास्तू आढळल्याचं समजतंय. एक 6 बाय 6 फुटाचं चेंबर आहे. तिथे एकूण 6 वस्तू आढळल्यात. मातीच्या बांगड्या तिथे सापडल्यात, तसेच जुनी नाणी व दगडाच्या मूर्त्या सापडल्यात. हे तळघर आतून बंदिस्त आहे. त्या पलीकडे काही असेल असं वाटत नाही, तर याचा तपास केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. पूर्व भागातील प्रसिद्ध सोन्या चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन प्रशांत ज्वेलर्स. सुवर्ण बचत योजनेत सुलभ 12 हप्त्यात सुवर्ण खरेदी योजना. याशिवाय मनमोहक, सुबक आणि परिपूर्ण मनपसंत डिझाईनमध्ये सोने चांदीचे आभूषण मिळण्याचं ठिकाण एलगेटी बंधू यांचे प्रशांत ज्वेलर्स. सोने चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन. प्रोप्रायटर राजशेखर, 9881525907. प्रशांत, 9881095907. पत्ता 1032, न्यू पाच्छापेठ, एलगेटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक, सोलापूर.